अध्यक्ष महोदय, आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, मी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने माझे मनोगत व्यक्त करणार आहे, तरी आपण ऐकावे ही नम्र विनंती. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि आपण ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो. पंधरा ऑगस्ट हा दिवस आपण मोठ्या अभिमानाने साजरा करतो. हा दिवस म्हणजे आपला राष्ट्रीय सण. परंतु मित्रांनो, यासाठी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे गरजून सांगणारे सुभाषचंद्र बोस, करा किंवा मरा असा टोकाचा संदेश देणारे महात्मा गांधी, अशा अनेक महात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देऊन भारत मातेसाठी फासावर जाणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा कितीतरी क्रांतिकारकांचे योगदान स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य आहे. मित्रांनो, अनेक क्रांतिकारकांनी तुरुंगवास भोगला. कितीतरी क्रांतिकारक ब्रिटिशांच्या बंदुकीच्या गोळीचे बळी ठरले, तेव्हा आपली भारतमाता स्वतंत्र झाली. आज आपण मोठ्या अभिमानाने भारतीय तिरंगा फडकवतो ते केवळ या महान विभूतींच्या कार्यामुळे. मित्रांनो, स्वातंत्र्यदिनी अनेक ठिकाणी भाषणे, देशभक्तीपर गीते यांच्या स्पर्धा होतात. मित्रांनो, आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळावे म्हणून महात्मा गांधींनी असहकार चळवळ, सविनय कायदेभंग, चले जाव आंदोलन केले. शेवटी महात्मा गांधींनी एकोणीसशे बेचाळीस रोजी चले जाव आंदोलनास सुरुवात केली. सर्व भारतीय नागरिकांना करा किंवा मरा असा संदेश दिला. त्यावेळी संपूर्ण भारत देश ब्रिटिशांच्या विरुद्ध पेटून उठला आणि त्यातूनच भारताला स्वातंत्र्य मिळाले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भारताचा तिरंगा ध्वज अभिमानाने फडकवला गेला. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांची निवड करण्यात आली. अशा प्रकारे मित्रांनो, ब्रिटिशांच्या साखळदंडातून भारत देश स्वतंत्र झाला. म्हणून आज आपण मोठ्या अभिमानाने स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. शेवटी एवढंच म्हणेन, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जय हिंद, जय भारत.